धुळे शहराच्या सुरत बायपास रस्त्यालगत नकाणे तलावालगत असलेल्या एस आर पी एफच्या शासकीय वसाहतीजवळ बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा ठेवण्यात आला आहे. परंतु पिंजऱ्यात भक्ष्य ठेवले नाही, पिंजराही बंद आहे, मग बिबट्या जेरबंद होणार कसा, असा सवाल महानगर शिवसेनेने केला आहे. साक्री रस्त्यावरील S R P F camp परिसरातील शासकीय वसाहतीत बिबट्याचा मुक्त संचार असल्याची माहिती तेथील रहिवाशांनी शिवसैनिकांना दिली. त्यानुसार शिवसेनेने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन बिबट्या ज्या परिसरात दिसला त्या ठिकाणी पिंजरा
हे नागरिकांशी जीवाच्या जीवा जीवाशी खेळण्याचा प्रकार वन विभाग करते. जर तुम्ही शिवसेनेच्या मागणीवर या ठिकाणी पिंजरा लावला तो तो पिंजरा उघडा ठेवायला पाहिजे होता, या पिंजरामध्ये भक्ष्य ठेवायला पाहिजे होतं. जर पिंजरा बंद असेल, त्याच्यामध्ये भक्ष्य नसेल तर हा बिबट्या जेरबंद कसा काय होईल? हा शिवसेनेच्या वतीने वन विभागाला आम्ही या ठिकाणी प्रश्न विचारतो. ज्या कोणी कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी हा सगळा खोडसाळपणा केला असेल, नागरिकांच्या जीवाशी खेळत असेल, त्यांना तात्काळ या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, अशी मागणी आम्ही आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करतो आहे.
लावून कॅमेरे बसवावेत, ड्रोन टेहाळणी करावी अशी मागणी केली. सेनेच्या मागणीची दखल घेत वनविभागाने पिंजरा लावला, पण तो बंद आहे. या पिंजऱ्यामध्ये बिबट्याचे कोणतेच खाद्य ठेवण्यात आलेले नाही. भविष्यात जर बिबट्याकडून नागरिकांवर हल्ला झाला, त्यात नागरिकांना काही इजा झाल्यास याची संपूर्ण जबाबदारी वनविभागाची राहील, असे शिवसेना महानगर प्रमुख संजय वाले, किरण आगलावे, मयूर इस्पुते, सचिन मोरे, मनोज कोळी, सुनील मराठे, सुनील सपकाळ, रुपेश भोकरे, अण्णा मराठे, अजय जगदाळे, चेतन भारती, योगेश मराठे, करण बोरसे, रोहित शिरसाट, शुभम जगदाळे यांनी म्हटले आहे.